नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, SP-9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी.
पेठ वडगाव येथे दिनांक 10 मार्च 2024 रोजी सत्य अनंत हॉल, मिणचे रोड, पेठ वडगाव येथे सक्षम फाउंडेशन आणि मीडिया पार्टनर SP-9 Marathi न्यूज चॅनल आयोजित 8 मार्च जागतिक महिला दिन व सावित्रीबाई फुले पुण्यतिथी मोठ्या दिमाखात संपन्न झाली. या कार्यक्रमासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद महिलांच्याकडून मिळाला. सक्षम फाउंडेशनच्या वतीने विविध उपक्रम राबवण्यात आले. यामध्ये पाककला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, त्याचबरोबर मनोरंजन कार्यक्रम, विविध क्षेत्रात ठसा उमटवणाऱ्या महिलांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला, असा कार्यक्रम आयोजित केला होता. प्रत्येक वर्षी असे विविध कार्यक्रम व उपक्रम सक्षम फाउंडेशनच्या वतीने राबवण्यात येतात. या कार्यक्रमावेळी प्रदर्शनामध्ये तृणधान्यापासून बनवलेले चॉकलेट्स, केक आणि विविध प्रकारचे खाद्यपदार्थ यावेळी स्टॉल मांडण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्यांनी या प्रदर्शनाला भेट देऊन महिलांनी बनवलेल्या या खाद्यपदार्थाची चव पाहून भरभरून कौतुक केले आणि त्या पदार्थांचा आस्वाद घेत महिला काय करू शकतात त्याचे एक उत्तम उदाहरण या प्रदर्शनाच्या माध्यमातून पाहायला मिळाले. त्याचबरोबर विविध क्षेत्रांमध्ये ठसा उमटवणाऱ्या महिलांचा सक्षम नारी सन्मान 2024 या पुरस्काराने दिग्गज मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमावेळी उपस्थित महिलांना मान्यवरांनी मार्गदर्शन केले. डॉक्टरांनी आरोग्यविषयक चांगली माहिती महिलांच्यापर्यंत कार्यक्रमाच्या अनुषंगाने पोहोचवली आणि मान्यवरांचे मनोगत यावेळी झालीत. पुरस्कृत महिलांनीही आपल्या प्रतिक्रिया चॅनलच्या माध्यमातून मांडल्या. विविध क्षेत्रातील काम करणाऱ्या व आपला समाजामध्ये ठसा उमटवणाऱ्या महिला पुरस्कृत्या शीतल अमर माताडे, सारिका अरुण काळे, डॉक्टर पल्लवी प्रमोद भोई, सोनाली अरुण कोळी, मानसी सतीश पाटील, वैशाली माहुसो माने, प्रियांका विनोद भोसले, पल्लवी अर्जुन गायकवाड, ज्योती अनिल कांबळे, प्रभावती संतोष गायकवाड, सुनीता शिवसागर वनकोरे, शुभांगी विनोद कोळी, अर्चना विशाल चौकाकर, प्रतिभा चौगले, हिना शफी पिंजारी, भारती विजयकुमार गायकवाड, पूजा उदयसिंह भोसले, अर्चना माणिक बाबर, रंजना पांडुरंग पोद्दार, सुवर्णा अविनाश यादव यांना दिग्गज मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून सुजाता कोळी, अध्यक्षा समक्ष फाउंडेशन, सुरेखा कांबळे, खजानी समक्ष फाउंडेशन, सुनीता हनिमनाळे, सरोजिनी बहुउद्देशीय संस्था, SP-9 media Nirbhaya woman association Kolhapur जिल्हा उपाध्यक्ष प्रवीण कोळी, स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर माझगाव मुंबई, डॉक्टर प्रमोद भुई, गायनेकॉलॉजिस्ट पेठ वडगाव, तानाजी पोवार, आनंदगंगा foundation Kolhapur, Sagar Patil, managing director SP-9 Marathi entertainment news channel, Mahesh Patil, Maheshwar jewellers Peth Vadgaon, Sandeep Baba Patil, माजी नगराध्यक्ष पेठ वडगाव, दशरथ कांबळे, समक्ष फाउंडेशन मार्गदर्शन सल्लागार, सक्षम कोळी, सक्षम फाउंडेशन संस्था व्यवस्थापक, विकास कोळी, सक्षम फाउंडेशन मार्गदर्शक सल्लागार, अभिषेक खोत, ABRK film production director आणि सक्षम फाउंडेशनच्या पदाधिकारी, सभासद व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सक्षम फाउंडेशन आयोजित जागतिक महिला दिन व सावित्रीबाई पुण्यतिथी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या कार्यक्रमासाठी मीडिया पार्टनर म्हणून SP-9 Marathi entertainment news channel यांनी काम पाहिले.
अशाच आणि इतर बातम्यांसाठी SP-9 मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. SP-9 Marathi, your time, your news. धन्यवाद.